दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानं अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. दक्षिण सोलापूर तालुक्यात याचा फटका जास्त बसल्याचं दिसून आलं. सीना नदीला आलेल्या पुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांची शेती, घरं पाण्यात गेल्याचं दिसून आलं. तिऱ्हे, तेलगाव, पाथरी, वडकबाळ, डोणगाव, हत्तूर या गावांना पुराचा तडाखा बसल्यामुळं येथे नागरिकांना आजूबाजूच्या गावात हलवण्यात आलंय. या स्थलांतरित नागरिकांना जेवणाची, फराळाची, पाणी आणि महिलांसाठी साड्यांचं वाटप सोलापूर शहर आणि जिल्हा शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण, शिवसेना महिला आघाडी उपशहर प्रमुख पूजा चव्हाण यांच्या वतीनं करण्यात आलं.
आमच्या हरिजनासाठी जाहीर केलं नाही, तुम्ही जाहीर केलं. बरोबर आहे की तुम्ही जाहीर केलं म्हणून सांगाल की बरोबर आहे की गहू गेले, आमचे तांदूळ गेले, काही गेले, काही सुद्धा नाही. कपड्यासहित आम्ही बाहेर आहोत सध्या.
मामा, कोण वाटप केलंय?
नवनाथ चव्हाण ह्याचकडून वाटप आम्हाला स्वतः हरिजन चालू वाटलंय.
एक टेम्पो भरून आणला, साड्या दिल्या, एक बाटल्या दिल्या, साड्या दिल्या, जेवण दिलं, पातळ आमटी, बेसन पीठ, चपाती, बाटली, पाणी आम्हाला भरपूर साहेब दिले.
त्याच्याबद्दल मी हरिजन अभिनंदन मारतो, हात
काय नाही, पाण्यात आम्हाला वाचवून काढले.
यावेळी पाथरी या गावातील नागरिकांना आतापर्यंत आम्हाला कोणीही मदतीसाठी आले नाही असं म्हणत गुडघाभर पाण्यात जाऊन आपले पाण्यात गेलेलं घर दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी तर आपले घरगुती सामान बाहेर काढून ठेवल्याचंही चित्र यावेळी पाहायला मिळालं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.